मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आत्ताची हिरवी कंच पाचूसारखी हुबलकवाडी पाहून ही कोणे एकेकाळी दुष्काळी होती हे कुणालाही सांगून पटणार नाही. हुबलकवाडीचं आजचं कॅलिफोर्नियाचं रूप यायला गावचे सरपंच खासरावांना जाधव कारणीभूत होते. दुसऱ्या जिल्ह्यातल्या धरणातलं पाणी स्वतःच्या जिल्ह्यात सांगलीत पळवून आणून खासरावांनांनी खरोखरच कर्तबगारी दाखवली होती. आज गावात ऊस, कापूस, द्राक्ष, भाजीपाला अमाप पिकत होता आणि गाववाल्यांच्या बँकांची खाती फुगवत होता. असं हे गाव. गाव चांगलं पण वेशीला टांगलं अशा प्रकारात मोडलं जात होतं. गावात सर्व तऱ्हेची माणसं राहत होती. कुणी सुतासारखं सरळ होतं तर कुणी कुत्र्याच्या शेपटीसारखं सदैव वाकडं होतं. कुणी संपत्तीनं बरं होतं तर कुणी कुबेर होतं. कुणी भलं अगदी देवभोळं होतं तर कुणी स्वतःचीच टिमकी वाजवत खिसे भरणारं होतं. अशा सर्कसचे चालक मालक सबकुच असलेले खासरावांना कुशल रिंगमास्टर सारखे गावाला धाकात ठेवत होते. गावात बहुतेक पिढ्यानपिढ्या श्रीमंत होते तर कुणी अनेक पिढ्यांपासूनच दरिद्री होतं. अशा या दुसऱ्या प्रकारात मोडणारं दळींद्रे आडनावाचं घराणं होतं. पूर्वी हे घराणं भाग्यवंत या आडनावानं ओळखलं जात होतं, पण पुढं स्वतःच्या कर्तबगारीनं गरीब झालं होतं आणि दळींद्रे या आडनावानं ओळखलं जाऊ लागलं होतं. गंमत म्हणजे या दळींद्रे आडनावाच्या घराण्यातले पुरुष कर्णाचे अवतार होते. त्यांच्या घरी जाणारा याचक कधीच विनमुख हातानं परत जात नव्हता. मामा दळींद्रे हा या घराण्याचा सध्याचा वंशज होता. त्याच्यातही आपल्या घराण्यातले सगळे गुण आले होते. तोही दारी येईल त्याला मागेल ते देत होता. त्यासाठी घरातलं किडूक मिडूक विकत होता. दारी 5 एकर जमीन होती, ती ओलिताखाली होती. पण घराण्यातल्या पूर्वपूर्वजाप्रमाणे तो ती खंडानं कसायला देऊन बसून खात होता. मामा सर्वांना अभिमानानं सांगायचा की आम्ही दळींद्रे पैशानं गरीब असलो तरी मनानं कुबेर आहोत, कुबेर. मामाला एक पोरगा नाना आणि एक पोरगी चंद्रिका होती. चंद्रिकेला गावातले उधारी म्हणूनच संबोधायचे आणि नानाच्या पुढं त्याच्या बापाचं नाव मामा लावून त्याला नाना मामा म्हणायचे.
नाना मामा हा मामा दळिंद्र्यांच्या पिढीतला एकमेव दळिंद्रा पुरुष होता. लग्नाचं वय होऊनही त्याला कुणी पोरगी द्यायला तयार होत नसल्यानं तो कुवाराच राहिला होता. त्यामुळे नाना मामाला आपल्या घराण्याविषयी आणि बापाविषयी प्रचंड संताप येई आणि त्याच्याविषयी तिटकाराही वाटे. नाना मामा बापाचे आणि घराण्याचे सर्व गुण घेऊन आला होता. तो कुणालाच नाही म्हणायचा नाही, पण कुणाला होही म्हणायचा नाही. त्याला स्वतःच्या लग्नाची काळजी वाटायची. पण मामा म्हणायच्या अगोदर पोरीचं उधारीचं लग्न आणि मग तुझं लग्न, त्यामुळं कधी काळी आपलं लग्न होईल ही आशाच नाना मामानं सोडली होती. कारण उधारी दिसायला साधारण होती, शिवाय तिचं शिक्षणही झालं नव्हतं. दळिंद्र्यांची पोरगी करून घेऊन घरात दारिद्र्य आणायची कुणाची तयारी नव्हती. पण नाना मामाला स्वतःच्या लग्नाची घाई झाल्यानं त्यानं उधारीच्या लग्नाची मोहीम हाती घेतली. नातेवाईकांना पत्र लिहिलीत, इष्टमित्रांना निरोप पाठवले. स्वतः स्थळांसाठी गावोगाव पायपीट करू लागला. घराघरांचे उंबरे झिजवू लागला. पण यश मिळत नव्हतं. कारण दळिंद्रे घरातील पोरगी आपण केली तर आपणही दरिद्री होऊ अशी शंका प्रत्येकाला येत होती. मग नाना मामा हतबल होऊन स्वतःवरच चिडचिड करत राही. एक दिवस न राहून उधारी नाना मामाला म्हणाली, नाना, किती दिवस मी बिनलग्नाची राहायची? आणखी 2 वर्ष गेलीत तर मी लग्नाच्या यादीतनं बाद होऊन जायची. माझ्यामुळे तू बी लग्नाचा राहिलायस. आपला वंश पुढं रे कसा चालायचा? खायला काळ आणि भुईला भार होऊन मी किती दिवस राहायची? तसं कातावून नाना मामा आकाशाकडे बोट दाखवत म्हणाला, तो परमेश्वर वर डोळं झाकून बसलाय नव्ह, त्याला जाग येईल तेव्हाच. देवा, चेष्टा बंद करा, इम्पॉर्टंट प्रॉब्लेम घेऊन आलोय. इतकं महत्वाचं आहे तरी काय? माझी कुंडली तयार करायची आहे. ती तयार करायची गरजच काय? सरळ सरळ स्पष्टच दिसतंय. देवा एवढाचा त्रास देतोय, परत दारात येणार नाही. बरं बरं, जन्मतारीख जन्मवेळ आणले का? हो हो, ही घ्या. मग अंतू भटजींनी पंचांगाचा प्रचंड मोठा गठ्ठा बाहेर काढला. त्याच्या जन्माच्या सालचं पंचांग काढलं आणि तो बोटं मोजत आकडेवारी करू लागला. जसा वेळ जाऊ लागला तसं नाना मामाचं मन अस्वस्थ होऊ लागलं. तो अंतू भटांना म्हणाला, देवा, मला माझ्या आयुष्याचा ताळेबंद नको. मग अंतू भटजींच्या कपाळावरती आठ्या चढल्या.
माझ्या आयुष्यात धनलाभाचा योग आहे का तेवढं मात्र सांगा. तसं अंतू भटजी परत आकडेमोडीत दंग झाले. थोड्याच वेळात त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. ते म्हणाले, दळिंद्र्या, तुझ्या भाग्यात अचानक धनलाभाचा योग आहे रे. केव्हा? कुठे? याच वर्षात. देवा, गरिबाची चेष्टा लावली की काय? नाही रे, ही चेष्टा नाही. हा अंतू भटाच्या तोंडातून पडलेला शब्द आहे. रामाच्या बाणासारखा आहे. तो कधीच खोटा होणार नाही, कधीच खाली जाणार नाही. देवा, माझी 5 एकर जमीन आहे. त्यात काय सोनं पिकणार आहे? काय होणार, कसं होणार हे मला माहिती नाही. पण तू प्रचंड श्रीमंत होणार हा माझा शब्द आहे. तुझे ग्रहच तसे सांगताहेत. पण त्यासाठी मी काय करू? धंदा व्यवसाय कर, काहीही कर, पण परमेश्वराला तुला काही देण्यासाठी मागे ठेव. पण देवा, धंदा व्यवसायासाठी पैसा लागतो, लाख सरकारी परवानग्या लागतात, त्यासाठी मिनटा मिनटाला पैसे पेरावे लागतात. हे माझ्याच्यानं कसं हो व्हायचं? तसं थोडा विचार करून अंतू भटजी म्हणाले, नानोबा, सोप्पा मार्ग आहे बघ. कोणता हो? लॉटरीची तिकीटं खरेदी. किती करू? सर्व आठही दिशातल्या गावांतून 500 तिकीटं खरेदी कर. कोणती दिशा पावेल ती पावेल. पण देवा, प्रत्येकी 10 रुपयांप्रमाणे 500 तिकिटांचे 5000 होतात हो. माझ्याकडं 5 रुपयेही नाहीत तुम्हाला दक्षिणा द्यायला. तुझ्या बापानं आजवर कितीतरी लोकांची नड भागवल्या, त्यांच्या दारात जा आणि माग. तसं अंतू भटजीच्या आयडियानं नाना मामा खुश झाला आणि खुश होत म्हणाले, देवा, झक्कास आयडिया, येतो आता. जा, पण भाग्योदय झाला की ये, परत ये, मला विसरू नकोस, त्यात माझाही हिस्सा जरा ठेव. देवा, मला धनलाभ झाला तर त्यातले 10% तुमचे. खरं म्हणतोयस? आई शपथ, आजवर दळींद्रे घराण्यातल्या कुणी शब्द मोडला नाही असं गावही सांगल. मग तर छान आहे, माझाही भाग्योदय आहे म्हणायचा. होय देवा, येतो आता. नाना मामाला खुशीत आलेलं बघून मामा दळींद्रे म्हणाला, पोरा खुशीत दिसतोयस आज. पोरीच्या लग्नाच्या पैशाची तजबीज झालेली दिसते. अजून नाही, पण होईल. कोण करणं झालाय ते नंतर सांगतो, पण एक मला सांगाल का? सांगतो की, पण काय रे? आजवर तुम्ही कुणाकुणाला किती किती मदत केली हे लक्षात आहे काय? लक्षात कशाला? कुणाला किती दिले याचा पैन पैचे आकडे मी वहीत लिहून ठेवलेत.
झक्कास, आणा मग ती वही. मामा दळिंद्र्यानं उधारी उसनवारीची वही नाना मामाच्या हातात दिली. त्यानं त्याचा अभ्यास केला, आकडेमोड केली. तसं ती रक्कम 5 लाखाच्या वर गेली. तसं खुश होत नाना मामा म्हणाला, आता सगळं जमून जाईल. काय जमून जाईल? 5,000ची लॉटरीची तिकीटं खरेदी करायची आहेत. आईला येडा की खुळा तू, आपल्याला लॉटरी र कशी लागल? आपलं घराणं दळिंद्र्याचं हाय. हे खूळ तुझ्या डोसक्यात कुणी र भरवलं म्हणायचं? तसं नाना मामानं सगळी स्टोरी आपल्या म्हाताऱ्याला सांगितली. तसं म्हणाले, ते बामण काय सांगतय, परमेश्वरानं दळिंद्रे घराण्याची योजना केल्या, ती कसं तो कुणाला मोडून दिल र? तुम्ही आता गप्प बसा आणि काय होतंय तेवढंच बघत राहा. मी चाललो आता. पण कुठं र? उधारीची वसुली करायला. पण कोण दिल पैसा तुला? घेतलेलं परत करण्याची परंपरा आपल्या नातेवाईकांत नाही. कसं वसूल करतो तेच बघा. मग नाना मामानं घरातली जुनी मोडकी सायकल बाहेर काढली. सायकल दुरुस्त करणाऱ्या बाबर नावाच्या दुकानात तो गेला आणि म्हणाला, बाबरा, 2 तासात सायकल दुरुस्त करून पाहिजे. तसं आश्चर्यानं बाबर म्हणाला, काय भानगड आहे म्हणायची? माणसानं कर म्हटलं की करावं, जादा चौकशी करू नये. बरं बरं. आणि एक काय, सायकलला चांगला हॉर्न लाव. हॉर्न? घंटी म्हण की र. घंटी नाही, चांगला फुग्याचा भो भो करणारा हॉर्न. त्याचा आवाज ऐकला की माणूस घराघरातनं बाहेर आला पाहिजे. आईला भानगड तरी काय हाय र नान्या? समजलं समजलं. दुपारी सायकलीची तब्येत दुरुस्त झाली तशी ती घेऊन नाना मामा बाबू पेंटरच्या दुकानात आला. तसं तो म्हणाला, नान्या आज गरिबाच्या घरी दळिद्री, अर्जंट काम आहे. कसलं रे? या सायकलला चमचमीत रंग मारून राणी करून टाक तिला. तासाभरात वाळल असा मॉडर्न रंग मार. पण पंच नंतर बघू. सायकल चकचकीत लाल रंगाची झाली तसं खुश होऊन ती घेऊन तो बर्गे पेंटरकडं गेला. बर्गे पेंटर गावातलं साईनबोर्ड पेंटिंगचं काम करायचा. इलेक्शनचे कापडी फलक रंगवून द्यायचा. इलेक्शनच्या सुगीचा टाइम सोडला तर इतर वेळी दळिद्री असायचा. त्यामुळे दळिंद्रे आणि तो समदुःखी होते. नाना मामाला दुकानाच्या दारात आलेलं बघून तो म्हणाला, नान्या काय काढलंस रे लेका? तुझ्या धंद्याचं आहे. आईला इलेक्शन बिलेक्शनला उभा राहिलायस का काय म्हणायचं? नाही, त्यापेक्षाही मोठी भानगड आहे. आईला काय र? मी भाग्यवंत होणार आहे. काय आडनाव बिडनाव बदलणार आहेस का काय र लेका? नाही, मी श्रीमंत होणार आहे. उगाच काहीतरी फेकू नगस. परमेश्वराला आपल्याकडं वेळ कुठं आहे र? त्या अमिताभ बच्चनच्या पोराच्या आणि ऐश्वर्याच्या लग्नाच्या भानगडीत गुंतलाय त्यो. तसं सगळी स्टोरी सांगत नाना मामा म्हणाला, अंतू भटजींची वाणी आहे ही. आजवर त्याचा शब्द खोटा झाला नाही. मग बोर्डावरती काय लिहायचं? तसं नाना मामा ऐटीत म्हणाला, लिही, दळींद्रे भाग्यवंत होणार. त्याच्या लॉटरी फंडाला उदार हस्ते मदत करा. तसं बर्गे म्हणाला, हात तिच्या आईला, येडा झालास बघ तू. मी वेडा का शाना हे परमेश्वर सांगल, काळ ठरवल. तुर्तास तू बोर्ड तरी पेंट कर. आत्ता 5 मिनिटात देतो. लॉटरी लागली की या गरीब मित्राची आठवण ठेव. जरूर जरूर. दळिंद्री असताना मी चड्डी बी काढून दिल्या, मग श्रीमंत झालो की विसरीन होय. बर्गे पेंटरनं झक्कासपैकी बोर्ड पेंट करून सायकलला फिट्ट करून दिला. ती अफलातून सायकल घेऊन गावातल्या फॅब्रिकेशनवाल्याकडे तो गेला. त्याच्याकडून झक्कासपैकी पेटी करून घेतली. त्याला नोटा जातील असं भोग करून घेतलं. ती सायकलच्या पुढच्या मडगाडवरती फिट केली आणि तो परत बर्गे पेंटरकडे गेला आणि म्हणाला, बर्ग्या यावर लिही. आता काय रे, उदार व्हा आणि भलं करून घ्या. आईला आईला न्हाय कायला न्हाय, लिही पटकन, टाइम चाललाय बघ धंद्याचा. मग बर्गे पेंटरनं नाना मामाला हवा तसा बोर्ड करून फिट्ट करून दिला. आता नाना मामानं आपल्या पदयात्रेची सुरुवात खासेरावांनांच्याच वाड्यापासून करायची ठरवलं. तो सायकलचा भोंगा वाजवत रस्त्यावरनं खासेरावांनांच्या वाड्याकडं निघाला. तसं त्याचा अवतार बघून रस्त्यावरची पोरंही हुई करत निघाली. त्यांची ही वरात खासेरावांनांच्या वाड्यापुढं थांबली. तसं नाना मामानं आपला हॉर्न भो भो फुगा वाजवून करत राहिला. त्यावेळी तिथं त्यांची मीटिंग चालली होती. रंगा पैलवान, शामू आंदळकर, रघुअण्णा कुलकर्णी, नामू टेलर, फुटाणे गुरुजी आदी त्यांचे डावे उजवे हात आणि इतर शार्गीद मंडळी तिथं हजर होती. नानाच्या भोंग्याचा भो भो आवाज येताच सगळी मीटिंग सोडून पटाट्टा बाहेर आलीत. त्याच्या पाठोपाठ खासेरावांनाही दमदार पावलं टाकत तिथं हजर झाले. नाना मामाची ही भानगड बघताच ते त्याला म्हणाले, दळिंद्र्या लेका काय सोंग लावलेस र ह्य? काय न्हाय अण्णा, दळिंद्रेचं भाग्यवंत व्हायचं, त्यासाठी लॉटरी फंड काढलाय. उदार हस्ते मदत करा, वर आशीर्वादही द्या, तोही महत्वाचा आहे. तसं खासेरावांनांनी खुशीनं त्याच्या पेटीमध्ये 100ची नोट टाकली. तसं प्रचंड खुश होऊन नाना मामा खासेरावांना म्हणाला, अण्णा तुमच्या चमच्यांनाही सांगा की हात सैल करायला. तसं संतापून रंगा पैलवान म्हणाला, नान्या आम्हाला चमचे म्हणतोयस, थांब तुझी तंगडीच मोडतो आणि या सायकलवरती कसं बसतोस तेच बघतो. तसं दोन पावलं मागं सरकत नाना मामा म्हणाला, पैलवान, तुम्ही चुकीचं ऐकलंसा. मी चमचे नाही म्हणालो, चांगल्यांना म्हणालो. मग वाईट म्हणालो काय? मग ठीक हाय, ठीक हाय. नुसतं चांगलं काय म्हणताय, हिरवी जांभळी नोट टाका. तसं मध्येच गमतीनं शामू आंदळकर म्हणाला, त्याला द्यायची सवय न्हाय, घ्यायची सवय हाय. तसं सगळेजण हसू लागले. तसं रंगा पैलवानानं खिशातनं नाणी काढली. त्यातलं रुपयाचं नाणं मोठ्या उदार अंतःकरणानं नाना मामाच्या मदत पेटीत टाकलं. मग खासेरावांनी त्याच्याकडं आणि इतरांच्याकडं तोंड वाकडं करून बघितलं. तसं नाना मामाच्या पेटीत 10, 20, 50च्या नोटा पडू लागल्या. मग नाना मामानं आपल्या बापानं ज्यांना पैसे दिले त्यांच्या घराकडं आपला मोर्चा वळवला. प्रत्येकाच्या दारात जाऊन तो मोठमोठ्यानं भोंगा वाजवू लागला. तसं त्या घरातलीच काय पण पुऱ्या गल्लीतली माणसं काय भानगड आहे ती पाहण्यासाठी तिथं जमू लागलीत. मग नाना मामा मोठमोठ्यानं त्यांना आपल्या बापानं त्यांना उसने दिलेल्या पैशांची आठवण करू लागला आणि मदत फंडामध्ये पैसे टाकायला सांगू लागला. मग नाना मामाच्या बापाकडून उधार उसनवारी केलेली माणसं चार चौघात अब्रू जाऊ नये म्हणून पट्टाट्टा 4-2 नोटा डब्यात टाकून त्याला कटवू लागलीत. त्यामुळे नानाकडं 5,000 काय 10,000 रुपये अल्पावधीत जमले. मग नाना मामानं अंतू भटजींचा सल्ला घेऊन नाशिक, नरसोबाची वाडी, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी आई, अष्टविनायकाची क्षेत्र, शंभू महादेवी क्षेत्र याच ठिकाणच्या वाऱ्या करून तिथून लॉटरीची तिकीटं खरेदी केलीत आणि आपणाला 5 कोटींची लॉटरी लागल्याच्या थाटात तो लॉटरीच्या निकालाची वाट बघू लागला. अखेर लॉटरीचा निकाल लागला. परमेश्वराला दळिंद्रे घराण्याची प्रथा खंडित करायची नव्हती. त्याला लॉटरीत 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. नाना मामा लहान मुलासारखा ओक्साबोक्शी रडू लागला. पण त्याला लक्षीनं दृष्टांत दिला आणि ती त्याला म्हणाली, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. तसा नाना मामाचा ताठ राहण्याचा स्वभाव उफाळून वर आला आणि त्याने विचार करायला सुरुवात केली. त्याचं डोकं तेज चालू लागलं आणि त्याला क्लिक लागली आणि तो खुशीत ओरडला, नाना दळिंद्रे जिंदाबाद, नाना दळिंद्रे जिंदाबाद. तो उठला आणि त्यानं या भागातल्या सत्यावार्ता लोकप्रिय दैनिकाची कचेरी गाठली. दुसरा दिवस लक्ष्मीपूजनाचा होता. त्या दिवशी सत्यवार्तात बातमी झळकली, नाना दळिंद्रे कुबेर झाला, त्याला नेपाळ सरकारची 5 कोटींची लॉटरी लागली वगैरे वगैरे. आता गावात खळबळ माजली. जो तो सकाळी टमरेल घेऊन गावाबाहेर जाता जाता वाट वाकडी करून नाना मामाच्या घरी जाऊन अभिनंदन करू लागला. गावाच्या दृष्टीनं हे सगळंच अद्भुत होतं. गावात 100च्या पुढं कुणालाच लॉटरी लागली नव्हती. मग नाना मामाच्या घराचं लग्न घरात रूपांतर झालं.
प्रत्येकजण मिठाई, फुलांचे बुके घेऊन नाना मामाला भेटून त्याचे अभिनंदन करत होता. मग मिठाईच्या बॉक्सची आणि बुकेंची संख्या एवढी वाढली की ती ठेवायला नाना मामाच्या घरात जागा मिळेनाशी झाली. बजरंग हलवायाचे हात मिठाया करकरून थकले आणि मानसिंग माळ्याच्या दुकानातील फुलं खतम झाली. तसं ते दोघेही नाना मामाच्या घरी आले आणि त्याच्या कानात कुजबुजले. तसं घरातली मिठाईची सगळी खोकी आणि बुके मागच्या दारानं परत बजरंगाच्या मानसिंगाच्या घरी जाऊ लागले आणि इतरांच्या मिठाई परत मूळ स्थानी जाऊ लागल्या. या दोघांनी दिलेल्या कमिशननं नाना मामाचे खिसे फुगू लागले. आता नाना मामाच्या नातेवाईकांचे आणि परिचितांचे त्याला परत गरीब करायचे प्लॅन सुरू झाले. दळींद्रे कुटुंब आपल्याला विनमुख कधीच पाठवणार नाही याची त्यांना खात्री होती. आता नाना मामाच्या प्रत्येक नातेवाईकांवर आणि परिचितांवर प्रचंड संकट येऊन त्यांचा पैशांची प्रचंड गरज पडू लागली. ते त्याच्या घरी येऊन काही दिवसात परत देण्याच्या बोलीवर पैसे उधार मागू लागले. ती रक्कम काही शेकड्यांत किंवा हजारात नव्हती, तर ती लाखात होती. नाना मामाही त्यांना अजून पैसे आले नाहीत, आले की देतो अशी तोंड भरून आश्वासने देऊ लागला. मग आणखीनच एक आश्चर्यकारक घटना घडली. नाना मामाच्या बहिणीला पसंत करणारा बांगडे मास्तर आणि त्याची 10 तोळ्यांची मागणी करणारी म्हातारी आली आणि त्याच्या पायावर पडत म्हणाली, पाय लागतो महाराजा. तसं पाय मागं घेत नाना मामा त्या म्हातारीला म्हणाले, अहो आई, आता काय करताय हे तुम्ही? वयानं मोठे आहात माझ्यापेक्षा. बाबा महाराजा, मी माझ्या सगळ्या अटी मागं घेते, फक्त लग्न लावून द्या, एवढीच आमची एक अट आहे. तसं या संधीचा फायदा घ्यायचं नाना मामानं ठरवलं. नशीब त्याच्या पायाशी आलं होतं. त्याचा फायदा न घेण्याइतपत तो करंटा नव्हता. तो म्हणाला, 2 दिवसांनी पाडवा आहे, चांगला मुहूर्त आहे, यादी पे शादी करून टाकूया. करूया की, दोघेही मायलेक म्हणाले. तसं नाना मामाच्या डोक्यात विचार आला की होतंय हे झकास होतंय, काय काय पुढं होतंय ते पाहूया. 2 दिवसांनी यादी पे शादी झाली. उधारी दळींद्रे सौभाग्यवती चंद्रिका बांगडे झाली. मग बँकवाल्यांनी नाना मामाला पिडायला सुरुवात केली. त्यांचे प्रतिनिधी त्याच्या पाठीमागं आपल्याच बँकांत पैसे गुंतवा अशा विनंत्या करू लागले. नाना मामा प्रत्येकाला खुशीत हो हो तुमच्याच बँकेत पैसे गुंतवणार असं तोंड भरून सांगू लागला. मामा दळींद्रे आपल्या पोराला नानाला म्हणाला, पोरा एवढा पैसा तुला मिळालाय, पण माझ्या मनामध्ये एक खंत आहे रे, ती पुरी करशील काय? हुकूम करा. आपल्या पूर्वजांची 100 एकर जमीन होती, ती त्यांनी बसून विकून खात आता ती 5 एकर राहिले, तेवढी ती परत मिळव आणि आपलं घराणं पूर्वापारचं भाग्यवंत कर.
तसं नाना मामा खुश झाला. आपली जमीन परत 100 एकर झाली तर पुढच्या 7 पिढ्या आरामात राहतील असं त्याला वाटून गेलं. तो वडिलांना म्हणाला, अण्णा, जमीन कुणाच्या घशात गेले? घेला शेठच्या. मी त्याच्या घशातनं बाहेर काढतो, तुम्ही बघा. मग नाना मामा दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी घेला शेठच्या वाड्यावर गेला. तसं घेला शेठला त्याचं आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, श्रीमान आज गरिबा घरी पाय, हुकूम झाला असता तुमच्या दारी धावत आलो असतो. ते जाऊ देत, कामासाठी आलो होतो, डायरेक्ट विषयाला आपण हात घालूया. मला बी ते आवडल. बोला. आमच्या घराण्याची 95 एकर तुझ्या घशात आहे खरं ना रे? नाना मामा शब्द जपून वापरा. मी ती विकत घेतले. मी, आमचा बाप, आमचा आजा वेळवक्ताला तुमच्या नडीला आलो होतो. बरं बरं, सॉरी, मुद्द्याचं बोलो. मला ती सगळी जमीन परत हवे. देऊ की, पण आमच्या किमतीला. महिन्याभरात पैसे देतो लॉटरीचे आले की. तोपर्यंत जमिनीचे कागद माझ्या नावावर करून टाक. तसं सावध होत घेला शेठ म्हणाला, नाना शेठ, जमीन निम्म्या दरात देतो, पण रोख द्या, बाकीचं नंतर बघू. मान्य. नाना मामा घरी आला आणि वडिलांना म्हणाला, अण्णा, कोटीभर रुपये गोळा करायला हवेत. घेला शेठ उधारीवरती द्यायला तयार नाहीत. मग तुमची चोपडी काढा, त्यातनं कुणी कुणी आणि किती कितीला बुडवले ते बाहेर काढा, त्यांना आपण उधार मागू. पण ते देतील का र? त्यांना दाम दुपटीनं द्यायचं कबूल करू, मग ते काय त्यांचा बाप बी द्यायला तयार होईल बघा. बरं बरं. मात्र नाना मामा आपल्या देणेकऱ्याच्या घरी जाऊन त्यांना दामदुपटीनं परत देण्याच्या बोलीनं पैसे मागू लागला. त्याच्या गोड बोलण्याला भुलून प्रत्येक देणेकऱ्यानं त्याला भरभरून पैसे दिले. अखेर दळींद्रे घराण्याची जमीन पूर्वापारप्रमाणे 100 एकर झाली. मामा दळींद्रे खुश झाला. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. मग त्यानं कोर्ट कचेऱ्या करून दळींद्रे आडनावाचं परत भाग्यवंत हे आडनाव करून घेतलं. नवीन मोठा शानदार बंगला बांधला. त्याचं नाव लॉटरी असं ठेवलं. असे दिवसामागून दिवस जाऊ लागले, पण नाना मामाकडून कुणालाच पैसे परत मिळेनात. तो टोलवाटोलवी करू लागला, पण सगळे नातेवाईक आता टेकीला आले होते. ते त्याला मारहाण करायची धमकी देऊ लागले, खुनाची भाषा करू लागले. तसं नाना मामा खासेरावांनांच्या पायाशी आला आणि त्यानं त्यांना सगळी इनसाइड स्टोरी सांगितली. तसं ते म्हणाले, तू खोटं बोललास हे चांगलं केलं नाहीस बघ. तसं नाना मामा म्हणाला, अण्णा, मी खोटं बोललो पण खोटं केलं नाही. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पैसे घेतले त्यांनी आमच्या आणि आमच्या बापजाद्यांची उधारी बुडवली होती. हे खरं र कशावरनं? ही चोपडी बघा की अण्णा.
खासेरावांनांनी त्याची चोपडी तपासली आणि नाना मामा काय म्हणतो ते खरं आहे हे पटलं. ते म्हणाले, तू तुझ्या नातेवाईकांकडून पैसे उचलले त्याचं रे काय? लेखी टाकी? काही नाही. मग असं कर. असं म्हणून त्यांनी नाना मामाच्या कानात काहीतरी सांगितलं. तसं तो खुश होत म्हणाला, अण्णा झक्कास, तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. दुसऱ्या दिवशी सत्यवादीत बातमी झळकली. नेपाळला जाणाऱ्या विमानाला अपघात. त्यात नाना दळिंद्रेचं लॉटरीचं तिकीट आणि इतर कागदपत्र जळून खाक झालीत. तसं सगळे घेणेकरी नाना मामाच्या दारात येऊन त्यास दमबाजी करू लागले. तसं खासेराव अण्णांनी त्यांच्यापुढे नाना मामानं दिलेली चोपडी दाखवून सटकावलं, मंडळी, तुम्ही आणि तुमच्या बापजाद्यांनी जेवढी रक्कम दळिंद्रे कुटुंबाकडून उचलली होती तेवढीच नाना मामानं तुमच्याकडनं उचलली आहे. व्याजानं ती रक्कम तुम्ही दिलेल्या रकमेपेक्षा कमीच आहे. आता देण्याघेण्याचा सवाल नाही. आता घरात परत आवाज केला तर हाडं मऊ करीन. खासेरावांनांच्या पुढं जाण्याची कुणातच ताकद नव्हती हुबलकवाडीत. सगळे नाना मामाच्या नावानं बोटं मोडत मोडत निघून गेले. मामा आणि नाना दळिंद्र्यांचे भाग्यवंत झाले.